देवा, बस बस, आवरलं म्हणजे खाली आले काय? असं अर्जंट एकदम. हा विचार, काय जेवण झालं का?
झालं.
फोन असं केलं, जेवला तुम्ही?
असं हे बघ, मी अशी घास खाते, ड्रेस घालते, इस्त्री करते, लिटरली असं केलंय मी.
बघ, मी जेवले पण नाही. हिनं फोन केला, माझ्या आंघोळ नाही काय नाही. ये मग मी पूर्वाचा अभ्यास घेत बसले सकाळी उठल्यानंतर.
माझं सुद्धा
दिवसांनी अचानक प्लॅन ठरला आमचा मूवीचा, मराठी मूवी. मग काय, यायलाच हवं. अगं अगं सुन बाई. चला चला, पण 10 मिनिटं आहेत अजून आणि 10 मिनिटं उशिरा पण लागेल.
नॉर्मली आमचे प्लॅन असतात ना, आम्ही ठरवून करत असतो. पण आजचा प्लॅन म्हणाल तर अचानकच झालेला आहे. आज सकाळी म्हणाल तर नेहमीप्रमाणे माझी सगळी कामं आवरली होती, स्वयंपाक झाला होता, नाश्ता केला होता, अगदी नाश्ता करत पूर्वाचा अभ्याससुद्धा घेतला. म्हटलं थोडंफार डीप क्लिनिंग घर करावं आणि मग आंघोळ करावी. त्यातच मैत्रिणींचा फोन आला की मूवीला जायचं काय. मग काय, धावत पळत आंघोळ केली, न जेवताच आलेले आहे. माझी नाही, सगळ्यांचीच तशी धावपळ झालेलीच आहे. कारण अचानक प्लॅन ठरला की असं होतं. पण खरंच सांगू का, अचानक गोष्टी केल्या ना त्या कंप्लीट होतात. ठरवून वगैरे म्हटलं ना मग खूप उशीर लागतो. आत्ता नको, नंतर नको, पुढच्या वीकमध्ये जाऊ, माझं हेच काम आलं, तेच काम आलं, अशा काही ना काही गोष्टी घडत असतात. सो ओके, तसंही सगळं दुपारी काम आवरलंच होतं, म्हटलं चला जाऊन येऊया. आणखीन एक मैत्रीण येत आहे, ती थोड्या वेळानं जॉईन होईल. अगं अगं सूनबाई, काय म्हणता सासूबाई, महिलांच्या जवळचा विषय नाही का. याचा ट्रेलरही पाहिला होता आणि रिव्ह्यूही पाहिला होता. म्हटलं की हा मूवी आला की पाहायचंच, म्हणून आज योग आलेला आहे. मूवी खूप छान होता. सुरुवातीला जेवढं हसलो ना, त्यानंतर खूप रडलोसुद्धा. माझी मैत्रीण तर शेजारी बसून इतकी रडली, इतकी रडली की आता तिचं डोकं दुखायला लागलं. तिला सांगितलं की आपण बाहेर जाऊ आणि मस्त असे चहा किंवा कॉफी घेऊ. ॲक्च्युली बऱ्याच मैत्रिणींचा ग्रुप आलेला आहे, काही सासवा सुना आलेल्या आहेत त्यांची जोडी. पुरुष मंडळी मात्र थोडीच दिसले, पण सगळ्यांनीच पाहावा असा हा मूवी, फॅमिली मूवी आहे ना त्यामुळं. पण इमोशनल भरपूर व्हायला होतं. सगळ्यांनाच आवडेल असं नाही, पण आम्ही खूप एन्जॉय केला हा मूवी. संध्याकाळ झालेली आहे. फूड कोर्टमध्ये आम्ही एक चक्कर मारली, पण फारसं काही खावंसं वाटलं नाही. पण चहा किंवा कॉफी घेण्याची सगळ्यांनाच तलब आलेली आहे, त्यामुळं आम्ही आता चहा घ्यायला चाललेलो आहोत. कुठं ते थोड्या वेळात कळेलच. आम्ही ना चहा घेण्यासाठी एका स्पेशल ठिकाणी चाललेलो आहोत. तुमच्यापैकी बरीच लोकं त्या ठिकाणी गेलेही असतील, पण मी म्हणाल तर पहिल्यांदाच चालले.
राणी मुखर्जीचा आहे बघ, तो स्पोर्ट्स कारचा हे असतो, स्पोर्ट्स कार हे करणारा.
माहिती हा, ते पण छान आहे. हा. एक त्याच्यात पण असं हे खूप असं.
तो पिक्चर बघताना इतकं रडलो होतो मी, माझी बहीण आणि माझी मैत्रीण. कंटिन्यू आम्ही तिघे मुसमुस, सगळे आजूबाजूच्या आमच्याकडे बघत होते. इतकं रडत होतो, आम्हाला इतकं एम्बॅरस फील होत होतं, पण आम्हाला कंट्रोलच होत नव्हतं.
कोणता मूवी?
तारा रमपम. अगं त्या मुलांचे असे हाल दाखवले, इतकं रडलो, इतकं रडलो, म्हणजे सगळ्यात जास्त मी त्या मूवीला रडली असेल खरंच.
हा, ते छोटे मुलं किती सुंदर आहे ते. व्हिडिओ शूट करायला पाहिजे.
तर आम्ही आलेलो आहोत इराणी कॅफेमध्ये. येस, मी पहिल्यांदाच आले. याच्याबद्दल खूप ऐकलं होतं, पण येण्याचा असा कधी योगच आला नव्हता. इथं ना आम्ही बनमस्का आणि चहा प्यायला आलो होतो, पण इथं आल्यानंतर भूक लागली, त्यामुळे आम्ही बरंच काय काय ऑर्डर केलेलं आहे. सँडविच ऑर्डर केले, व्हेज आणि एक नॉनव्हेज. आणि येस, म्हणाल्याप्रमाणे चहा, गरमागरम मसाला चहा आणि बनमस्का. मग असे आत आले ना तेव्हाच ठरवलं होतं घरी जाताना मुलांसाठी काहीतरी खाऊ घेऊन जायचं आहे. तर पूर्वाचं फेवरेट आहे, त्यामुळं तिला लगेचच मी टेक्स्ट केला आणि कोणता फ्लेवर घेऊन येऊ म्हणून विचारलं. त्याचबरोबर सकाळी चहासाठी खारी वगैरे पण घेतलेली आहे. नेक्स्ट टाईम येईन तेव्हा पूर्वालासुद्धा घेऊन येईन, तिला खूप आवडेल. आणि मला पर्सनली म्हणाल तर खूपच हे कॅफे आवडलं आणि मुलांसाठी खाऊसुद्धा घेतला आहे. इव्हिनिंग आहे, बाहेर वेदरसुद्धा किंवा वातावरण म्हणा खूपच हॅपनिंग आहे. सगळ्यांनी आपापल्या मुलांसाठी खाऊ इथून घेतलेला आहे. कॅफे छान होतं, पण पार्किंगसाठी म्हणाल तर आम्हाला जागाच भेटत नव्हती. एक मिळाली, पण बराच वेळ लागला पार्क गाडी करायला. फोर व्हीलर पार्क करायची होती ना, आणि रोड साईडलाच भरपूर गाड्या अशा पार्क केलेल्या आहेत, त्यामुळे इथे यायचं असेल ना तर पार्किंग बघूनच यावं लागेल. आजूबाजूला कुठं पार्किंगची व्यवस्था असेल तर मला ती माहीत नाही, पण आम्ही असं बाहेरच पार्क केली होती कार.
<laughs>
पाठीमागे गाडी बघा आणि बघ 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 कोण येते का.
अशी सडनली प्लॅन करूया.
येस, चला भेटूया पुन्हा.
Bye bye
bye Shilpa.
Bye Asha.
Asha कुठे? आशा बाय.
चला बाई, झाला एकदाच अख्खा दिवस आपला.
चला.
चला, शिल्पा गाडी पार्क करतीये आणि मी चालले वॉक करत. मस्त मजा आली. मूवी खूप छान होता. मुलांना पार्सल घेतले.
पोटभर खाऊन आलेले आहे, त्यामुळे आज तर मी डिनर करणार नाही आहे. दुपारी म्हणाल मी जायच्या वेळेला पावभाजीची तयारी केली होती, तर आता पटकन पावभाजी करेन आणि मुलांना वगैरे देईन. अधूनमधून करत असते, त्यांनाही या गोष्टी आवडतात. नाहीतर रोज चपाती भाजी खाऊन ना तेही कंटाळतात, त्यामुळे अधूनमधून ना त्यांच्या आवडीची सुद्धा गोष्ट मी बनवत असते.
खरं सांगू का, मला पर्सनली ह्या सगळ्या गोष्टी खूप आवडतात आणि मुलांचा ब्रेकफास्टही सकाळी होऊन जातो पटकन असा. मला चहा खारी खायला खूप आवडते. I know सकाळची सुरुवात चहा खारी म्हणजे हेल्दी नाही आहे याची मला पूर्ण जाणीव आहे. तरीसुद्धा मी नेहमी म्हणते तसं, जोपर्यंत पचतंय आणि खावंसं वाटतंय तोपर्यंत खावं. हळूहळू वय होईल तसं ना या सगळ्या गोष्टी कमी होणार आहेत याची मला जाणीव आहे. म्हणून मी आत्ता म्हणते मनसोक्त खावं आणि जेव्हा वाटेल तेव्हा हळूहळू कमी करावं. कुकरमध्ये डाळ भात लावलेला आहे आणि पावभाजीची ऑलरेडी मी तयारी केली होती. पावभाजी रेडी आहे. पटकन आता ब्रेड मुलांसाठी गरम करते आहे आणि त्यांना जेवायला देईन. आणि ब्रेड भाजताना मी काय करते, एकाच वेळेला तव्यावर ना अख्खी लादीच भाजून घेते. इझी होऊन जातं. एक एक ब्रेड भाजत बसत नाही, खूप वेळ लागतो आणि मला कंटाळा येतो. पटकन काम उरकायला हवं नाही का, त्यामुळं मला स्वतःसाठी वेळसुद्धा देता येतो. आम्ही आता मूवी लावून बसणार आहोत आणि बटर लावून भाजते कधी आणि कधी तूप. घरचं तूप असतं ना नॉर्मली बऱ्याच ह्याच्यामध्ये मी आजकाल तूपच वापरायला लागले. बटर आणून खूप दिवस झाला आहे की नाही तेही मला माहीत नाही फ्रीजमध्ये सध्या. मला ना ते सँडविच आणि चहा बनमस्का खूप हेवी झाला, म्हणजे पोटभरीचा झाला, अख्खं माझं डिनरच झालं असं म्हणा. त्यामुळे आत्ता मी तर जेवणार नाही आहे. पटकन सगळ्यांना मी आता जेवायला देते, त्यानंतर मूवी बघणार आहे आणि एक 15-20 मिनटं रोज का असेना आम्ही वॉकसुद्धा करून येत असतो. आणि आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. Bye bye, good night.